नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि बघा, आई आली आहे आणि ती मला म्हणाली, मी तुला तर खूप असं मस्त लोणचं तयार करून देते आणि त्यासाठी 30 कैऱ्या घेतलेल्या आहे. आईनं संध्याकाळीच ज्या कैऱ्या आहेत ना आडकी त्याने फोडून ठेवल्या आहे. एका कैरीचे 4 खापा केल्या आणि अशी ओढणी टाकली आणि ओढणीवरती अशा हवेला सुकायला ठेवल्या. आणि दुसऱ्या दिवशी कढईमध्ये 1 किलो तेल घेतलं, गरम केलं. हा जो बेडेकर मसाला आहे ह्या 2 पुड्या घेतलेल्या आहे. 140 रुपयाला 2 पुड्या बसल्या आणि 30 रुपयाची मोहरीची डाळ घेतलेली आहे एवढी. आणि चांगली व्यवस्थित पाकडून घेते तिला. आणि आईच्या हातचं लोणचं मला पण जमतं, पण आईच्या हातचं लोणच्याची टेस्ट आणि चव वेगळीच असते. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि हा जो मसाला आहे ना, आता हा काय करते, दोन्ही पुड्या आपल्या प्लेटीमध्ये काढून घेते. आणि म्हणजे काय होईल, टाकायला सोपं जातं, सगळं प्रमाण पण तुम्हाला समजेल कसं काय घेत आहे ते. आणि इतकं मीठ घेतलेलं आहे, यातलं थोडंसं मीठ मला आईनं काढायला लावलेलं आहे. आणि लाल तिखट इतकी घेतलेलं आहे, छोटे 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. आणि आम्हाला जरा चरचरीत आवडतं ना, तर म्हणून लाल तिखट तुम्ही नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. हे बघा, इतक्या प्रमाणात मी लाल मिरची पावडर घेतली आहे. आणि हा जो आहे आता आपला एवढं लोणच्याला वापरण्यासाठी मसाला झाला आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघा, ह्या कैरी आपल्या चांगल्या सुकलेल्या आहे. आणि कैरी जर चांगली सुकवली ना तर लोणचं खराब होत नाही आणि खूप छान होतं, त्याला जास्त पाणी पण सुटत नाही. सामान बघा, मोहरीची डाळ आहे, मीठ आहे, लाल मिरची पावडर आणि आपला जो बेडेकर मसाला आहे तो घेतलेला आहे. तर आईनं अगोदर काय केलेलं आहे, एक वाटी घेतली आहे मोठी की ज्यामध्ये सगळ्या कैऱ्या बसतील. आणि तेल चांगलं उकळी होस तसं चांगलं वाफाने होस चांगलं तापून घेतलेलं आहे आणि कोमट होऊ दिलेलं आहे, जास्त गार पण होऊ द्यायचं नाही आपल्याला तेल. आणि म्हणजे काय होईल त्यामुळं की आपलं जे आहे ना लोणचं, हे जो मसाला आहे चांगला तडून निघन त्या तेलामध्ये. तर नंतर आईनं काय केलं, पुन्हा मोहरी काढली. मग खाली काय केलं आईनं की वाटीमध्ये मसाला टाकला, त्यावरती लाल तिखट टाकलं, आई म्हणे जळायला नको. आणि नंतर वरून ती मोहरी आहे का ती मोहरी टाकली तेवढी, ह्या पद्धतीने सगळीकडे पांगून टाकलेली आहे. आणि मोहरीच्या वरती थोडीशी हळद आहे आपली, कारण हळद पण लोणच्याला लागते, हळद पण एक अशी वाटी घेतलेली आहे आणि ती हळद टाकली. आणि नंतर त्याच्यावरती मीठ टाकलेलं आहे, सगळीकडे पांगून घेतलेलं आहे. आणि हे गरम जर तेल आहे ना ते त्यात टाकले, जास्त गरम पण नाही जास्त गार पण नाही, असं मीडियम तेल ठेवायचं आहे आपल्याला. आणि सगळीकडे हळूहळू तेल सगळीकडे पांगून टाकते की त्यामुळं काय होणार आहे, आपला मसाला सगळा चांगला व्यवस्थित भाजून निघन आणि मोहरी पण चांगली तडतडून निघन. आणि ह्या पद्धतीने काय होतं, आपला मसाला जो आहे ना एकदम चांगला भाजून निघतो. आणि थोडं थोडं तेल आई सगळं ओतत आहे. आणि बघा तुम्हाला चांगल्या अशा बुडबुड्या आल्यावाने दिसत आहे, त्यातून वाफा निघत आहे. म्हणजे इतक्या मापात तेल जे आहे ते गरम आहे आणि त्यामुळे जी मोहरी आहे ना ती आपली चांगली अशी तडकून निघालेली आहे. आणि मग त्यामुळे काय होईल, हे बघा इथून तुम्हाला बरोबर दिसत आहे आणि मी ते दाखवत आहे की ज्यामुळे तुम्हाला आयडिया येईन की हा मसाला कसा झालेला आहे ते. आणि बघा, आणि इतका सुंदर असा वास सुटला होता ना मसाल्याचा, खूप छान असं वाटलं होतं आत्ताच लोणचं करावं आणि पटकन खायला सुरुवात करावा, इतकं छान झालं होतं. आणि मुलांना, मला, घरात आम्हा सगळ्यांना लोणचं खूप आवडतं आणि विकतचं खाल्ल्यापेक्षा घरचं खाल्लं कधी पण बेस्ट असतं. आणि मसालेसुद्धा आपण आपल्या पद्धतीनं चांगले मसाले वापरतो, चांगलं तेल वापरतो आणि तर मसालासुद्धा तेवढाच चांगला होतो. आणि असा मसाला केलेला अजिबात खराब होत नाही. तर नक्की तुम्ही करून बघा. आणि आता आई काय म्हटली, हा जो मसाला झालेला आहे ना, आता हे तेल जे टाकलेलं आहे ना ते याला गार होऊ द्यायचं चांगलं आणि मग याच्यामध्ये त्या कैऱ्या आहेत ना आपल्या, त्या कैऱ्या टाकायच्या आहे, तोपर्यंत टाकायच्या नाही. एकदम थंड मसाला होऊ द्यायचं तेल आपल्याला. तोपर्यंत आम्ही काय केलेलं आहे, ह्या ज्या कैऱ्या आहे ना चांगल्या व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहे की त्याला थोडीसुद्धा घाण नको आहे. घाण असली तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. आणि याच्या वेळेस काय होतं, थोडा जरी कचरा वगैरे गेला की लोणचं लगेच खराब होतं. ही सगळी काळजी आपल्याला घ्यावं लागते. तर एवढ्या कैऱ्या आपल्या झालेल्या आहे बघा, मस्त सुकलेल्या आहेत. आणि आता बघा एकदम पुसून वगैरे क्लीन करून ठेवलेल्या आहेत कैऱ्या ह्या आणि किती छान दिसतात ना. आता ह्या सगळ्या कैऱ्या आपल्याला त्या वाटीमध्ये बसणार आहे, तेवढ्याच मापाची वाटी घेतलेली आहे. तुमच्याकडे जास्त कैऱ्या असेल तर मोठी वाटी घ्या. आणि आता हे जे आहेत ना कैऱ्या हळूहळू करून त्या जो आपला मसाला आहे ना त्यामध्ये लोणच्याचं त्यामध्ये टाकते आई. हे अशा थोड्या थोड्या करून सगळ्या कैऱ्या आपल्याला त्या टाकून चांगल्या कालून सगळा मसाला कैऱ्याला मिक्स करून मिसळून घ्यायचे आहे, कालून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचा आहे. आणि नंतर थोड्या वेळाने काय करायचं आहे की चांगला मसाला झाला मिक्स करून कालून झाला कैऱ्यामध्ये की हे जो आहेत ना एक अशी मस्त प्लास्टिकची कोरडी बरणी घ्यायची आहे, चांगली स्वच्छ धुतलेली आणि चांगली उन्हामध्ये वाळून घ्यायची ती बरणी की ज्याच्यात पाण्याचा कोणताही थेंब नको आहे आपल्याला. आणि त्या बरणीमध्ये हा सगळा मसाला भरून ठेवायचा आहे लोणचं. आणि हे लोणचं त्या बरणीत भरलं तुम्हाला हवं. आणि 1-2 दिवस तुम्ही त्याला काय करायचं, दिवसातून एकदा दोनदा खालीवर करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे की ज्यामुळं काय होईल, सगळ्या कैऱ्या अशा मिक्स होतील आणि खराब होणार नाही आणि त्याला हवा पण पोहोचेल. आणि मी माझा अनुभव म्हणून तुम्हाला सांगते की चिनी मातीची बरणी जी असते लोणच्याची त्यामध्ये लोणचं टिकत नाही, जास्त तर नाही टिकत, हा मी माझा अनुभव सांगते. त्यासाठी मी जी प्लास्टिकची बरणी आहे ना त्यामध्ये ती चांगली स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून त्याच्यात थोडाही पाण्याचा अंश न ठेवता त्या बरणीमध्ये लोणचं तयार केलेलं टाकणार आहे. आणि मध्ये आधी त्याला एक दिवसातून एकदा का होईना जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा त्या बरणीला हवा देऊन असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेत जाणार आहे. तर ह्या पद्धतीने आपलं हे लोणचं झालेलं आहे. तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं, हा मसाला, हे लोणचं करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभार. धन्यवाद.